सबका साथ सबका विकास यालाच म्हणतात का हो साहेब? असा खडा सवाल अंबाजोगाई शहरातील अजमेरनगर भागात राहणाऱ्या मजुरी भंगार जमा करणारे, हॉटेलमध्ये मजुरी करणारे रहिवाशांचा हा सवाल आहे. अजमेरनगर भागातील नागरिक पोटाची खळगी भरण्यासाठी दिवसभर शहरात विविध भागात जातात, मात्र त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न डोक्याला मुंग्या आणणारे होते. त्यांच्या मते अंबाजोगाई शहरामध्ये जिकडे जावे तिकडे सिमेंटच्या नाल्या, सिमेंट रोड झाले आहेत. अजमेरनगर हा भाग अंबाजोगाई शहराच्या हद्दीत येत नाही का? गावचा एवढा विकास होत असताना गेली 4 वर्षापासून आमचा रस्ता खोदून ठेवला आहे. कोण गुत्तेदार आहे माहीत नाही. त्याने येल्डा गावापासून शहराच्या हद्दीपर्यंत रस्ता केला, मात्र शहराच्या हद्दीत सिमेंट रोड करायचा म्हणून रस्ता खोदून माती घेऊन गेला आहे. तो आजपर्यंत परत आलाच नाही. आम्ही पोटाची खळगी भरावी का रस्ते नालीसाठी संघर्ष करावा? या भागाचे नाव अजमेरनगर ठेवल्याने एवढी भारी शिक्षा मिळेल माहीत असते तर वसाहतीला वेगळेच नाव ठेवले असते. एक ते अजमेर शहर आहे. देशातीलच नव्हे तर जगाभरातून सर्व समाजाचे लोक येतात, नतमस्तक होतात. फरक एवढाच की ते अजमेर शहर आहे, आमचे अजमेर नगर आहे. या अजमेरनगरमध्ये राहणाऱ्या गोरगरीब लोकांचे तुम्हाला मते चालतात, मात्र त्यांच्या समस्या कोण सोडवणार म्हटले तर प्रत्येकजण एकमेकाच्या तोंडाकडे पाहत आहेत. आता लोकसभा निवडणूक आहे. उमेदवार धेंडाच्या घरी जाऊन भेटून स्वागत घेत फिरत आहेत, एकमेकावर आरोप करत आहेत. एकानेही विकासाच्या मुद्द्यावर बोलायला तयार नाहीत. सध्या आचारसंहिता सुरू आहे, काहीच आश्वासन देता येणार नाही. आम्हाला आश्वासन नको, कृती हवी, अशी मागणी अजमेरनगर भागातील नागरिक करत आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर अर्ध्या अंबाजोगाई शहरातील मुस्लिम बांधव याच मार्गावरून उद्या येणाऱ्या रमजान ईदच्या नमाजीला जातील. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध राजकीय पक्षाचे लोकप्रतिनिधी, नेते, अधिकारी जातात. अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन किमान या रस्त्यावर नागरिकांना नीट चालता यावे यासाठी साधा मुरूम टाकू शकते. शहरातील जनतेच्या प्रश्नाबद्दल अत्यंत संवेदनशील असल्याचा दावा करणारे नगर परिषद प्रशासन अजमेर नगरच्या रस्त्याबद्दल किती संवेदनशील आहे की नाही लवकरच कळेल. Marathwada Darpan news, अर पटेल, अंबाजोगाई.